टक्के रिकव्हरी भरावं लागतं. नव्वद टक्के रिकव्हरी भरली, समजा तुमचे जर समजा आता पंधरा फाण्या ठेवल्या, तो घड असा एकदम बादलीसारखा निमवता होतो. असा न होता एक आठ नऊ फाण्या जर ठेवल्या तर तुमचा तेवढाच, मी म्हणतो एक दोन किलोचा वजन कमी पडेल. पण जर शेवटपर्यंत क्वालिटी असेल तर तुमच्या शेवटच्या एक दोन फाण्यावर एक्सपोर्टचा व्यापारी तुमचा दर ठरवतो.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहे अशा एका प्रगतशील केळी उत्पादक शेतकऱ्यांना भेट देण्यासाठी आणि जाणून घेणार आहेत त्यांच्या केळीचं उत्पादनाचं रहस्य.
नमस्कार,
अं, सर्वप्रथम शेतकरी बांधवांसाठी आपली अं, ओळख करून द्या.
माझं नाव विजयसिंह नागनाथ बालगुडे, राहणार मी वरकुटे बुद्रुक, तालुका इंदापूर, जिल्हा pune, इथला शेतकरी.
हं.
मला नुकताच वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार Maharashtra शासनाच्या वतीनं दोन हजार बावीसचा मिळालेला आहे.
बर.
आणि मी पाठीमागील कमीत कमी दहा ते बारा वर्षापासून केळी ह्या पिकामध्ये काम करत आहे आणि यशस्वीपणे काम करत आहे.
बर. नक्कीच, अं, म्हणजे आपला केळीचा प्लॉट बघूनच तो कळतंय की आपण कशा प्रकारे आपलं नियोजन. अं, साधारण अं, दहा ते पंधरा वर्षापासून आपण या क्षेत्रात आहात. तर इतर कोणकोणते पीक आपण घेता?
केळीबरोबर आम्ही जनावरांच्या चाऱ्यासाठी मका किंवा गव्हाचं पीक घेतो, किंवा आमचं जो बंदा रुपये उत्पन्न मिळेल ते असा ऊसाचं पीक आम्ही घेतो. ऊसामध्ये पीक घेत असताना शेतकऱ्यांनी थोडंसं काय करायला पाहिजे की आपण जो बेणं वापरतो ते बेणं व्यवस्थित वापरायला पाहिजे. त्यासाठी सरकार त्या बेण्यावर भरपूर काम करते, पण शेतकऱ्यांचे त्याच्याकडे लक्ष राहत नाही. तर आम्ही काय करतो, आता माझा अनुभव सांगतो. आम्ही व्ही पाडेगाव ऊस संशोधन केंद्रामधून तिथून बियाणं आणतो, सीडचं बियाणं आणतो, आपल्या इथं ते डेव्हलप करतो. डेव्हलप करून त्याच्यापासून आम्ही एकतर रोपं तयार करतो स्वतःच. आमची बालगुडे ॲग्रो नर्सरी म्हणून नर्सरी, त्यातून रोपं तयार करतो आणि त्या रोपांचं प्लांटेशन करतो. आणि रोपांचं प्लांटेशन करत असताना आपल्याला नुसतं दिखावपणा करायचा आहे शेतीत का आपल्याला उत्पन्न मिळ खास उत्पन्न मिळालं मिळालं पाहिजे, ह्याच्यावर शेतकऱ्यांनी कॉन्सन्ट्रेशन केलं पाहिजे. नुसतं काय होतं, नुसतं तुम्ही जर दाखवायला गेला बाबा चांगली शेती, तर तुमचं शेवटी तुम्ही किती अभ्यास करताय ह्याला किंमत नाही. शेवटी ज्यावेळेस तुमची परीक्षा होती किंवा ज्यावेळेस तुमचं पीक हार्वेस्टिंग होतं, ज्यावेळेस टनेज रिझल्ट येतो, त्याच वेळेस तुमची ती त्यावेळेस कस लागतो तेव्हा आपण बाबा नक्कीच मागं काय केलंय आणि आपल्याला त्याचा रिझल्ट काय मिळाला. त्याच्यामुळं आपल्याला भरपूर मग आम्ही दोनशे पासष्टचं चार हजार रोपं लावून आम्ही एकशे पंचवीस टनापर्यंत ऊसाचं उत्पन्न काढलं.
ऊसामध्ये पण सुद्धा आपल्या चांगल्या प्रकारे काम आहे. साधारण आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहे तो साधारण कधी लागवड केलेला आहे?
हो, हा मला वाटतंय जानेवारी एंडिंगला प्लांटेशन केलेलं आहे ह्याचं.
साधारण आपल्या भागात हवामान किंवा जमीन कशा प्रकारे लागते केळी लागवड करायची असेल तर?
केळी लागवड करायला सगळ्यात महत्वाचं म्हणजे निचऱ्याची जमीन पाहिजे.
आणि काय होतंय, शेतकऱ्यांचं एकच थोडंसं दुर्लक्ष होतंय किंवा शेजारी लावतोय म्हणून आपण लावतोय किंवा शेजाऱ्याचे दोन पैसे झालं म्हणून आपण लावतोय, आणि पण तो त्याच्या पाठीमागचा अभ्यास तुम्ही आधी अभ्यास करा. डायरेक्ट शेजारी करतोय म्हणून आपण करून त्याचा उपयोग नाही. त्यासाठी नक्की तुम्ही कोणाचं तरी एखादं असं गायडन्स घ्या किंवा एखादा जो यशस्वी शेतकरी झालाय त्या बागेत जावा. नक्की तुम्ही रोपं निवडताना आपण कोणतरी काहीतरी सांगतं म्हणून तसे रोपं निवडू नका. तुम्ही कोण सांगितलं तर तिथवर तुम्ही एक पाच पंचवीस पन्नास किलोमीटरवर चांगल्या बाग आहेत आपल्या इंदापूर तालुक्यात, त्या शेतकऱ्याकडे जावा, काही एक दिवस घालवा तुम्ही. तिथून जर तुमचं जर फाउंडेशन पाया जर व्यवस्थित असेल तरच तुमचं व्यवस्थित बिल्डिंग उभी राहते, हे आपल्याला माहिती आहे. तसं तुमचं जर व्यवस्थित रोप किंवा रानाला काय करायला पाहिजे, पूर्व नियोजित कसं तुमची नक्की झालं पाहिजे, परत केळीला नक्की खतं कुठली लागतात, काय लागतात, हे ज्यावर अभ्यास केला तर तुम्ही केळी पीक किंवा कुठल्याही पिकात यशस्वी होऊ शकता.
नक्कीच, म्हणजे कुठलीही गोष्ट करताना नियोजन हे सगळ्यात महत्वाचं असतं.
अगदी बरोबर नियोजन.
अं, साधारण हा ही कुठली व्हरायटी आहे?
ही समृद्धीची जी नाईन व्हरायटी आहे.
बरं, आता केळी लागवड करायच्या आधी जमिनीची आपण कशा प्रकारे पूर्वतयारी केली होती?
जमिनीची पूर्वतयारी करताना काय करायला पाहिजे, मी तर म्हणतो जमिनीत ऑर्गॅनिक कार्बन जेवढा असेल, येते का लक्षात माझ्या म्हणण्याचा अर्थ, की तुमच्या जमिनीत एवढं कंपोस्ट किंवा ऑर्गॅनिक कार्बन पाहिजे. ज्या वेळेस ऑर्गॅनिक कार्बन वर मुळी काम करते आणि ज्या वेळेस मुळी थांबते, ज्या वेळेस मुळी थांबते तेव्हा कुठलं बी झाड थांबतं किंवा झाड अपटेक करायचं थांबतं. म्हणजे तुम्ही काय सोडलं किंवा एनपीके सोडलं, काय सोडलं, काय जरी सोडलं, वॉटर सोडलं सोडलं तरी जर मुळी चालू असेल किंवा जमिनीत ताकद असेल, ऑर्गॅनिक कार्बन असेल तरच ते अपटेक करते, नाहीतर बिलकुल का अपटेक करत नाही.
साधारण अं, किती अं, लागवड अंतर काय आहे यामध्ये?
आमच्या ह्याचं लागवड अंतर करताना आता रेग्युलर लागवड अंतर कसं आहे, रेग्युलर आपण जर का बघितलं ह्या आपल्या केळी पट्ट्यात किंवा पश्चिम Maharashtra त तर सात बाय पाचचं रेग्युलर अंतर आहे. पण आम्ही जरा थोडंसं काय केलं, दोन्ही लाईन मधलं अंतर एक अर्धा फुटाने कमी केलं आणि दोन रोपामधलं बी अंतर अर्धा फुटाने कमी केलं. तर असं केल्यामुळं सरासरी एक दीडशे रोपं जास्त बसतात. आणि शेवटी शेवटी आपण पहिल्यांदा शेणखत टाकतो किंवा खतं टाकतो व्यवस्थित, काय का म्हणजे स्प्रे करतो त्याला, म्हणजे बरोबर न्यूट्रिशन देतो. पण ज्यावेळेस घर बाहेर पडतील किंवा ज्यावेळेस हार्वेस्टिंगला येतो त्यावेळेस त्याची ऑटोमॅटिक ताकद राहण्याची कमी झालेली असते आणि त्यावेळेस तिथं मग त्याला करपा ये किंवा तुमचं चिलिंग असेल, म्हणजे जमिनीत ताकद असेल तर चिलिंग हा बऱ्यापैकी येतच नाही. पण ज्या वेळेस तुमचं फ्लावरिंग होतं किंवा फ्लावरिंग नंतर हार्वेस्टिंगच्या अगोदरचा एक दोन महिने पिरियड, तिथं जर तुमचं ऑर्गॅनिक कार्बन किंवा जर जमिनीची ताकद कमी झाली तर तिथं बरोबर रोग प्रत्येक प्रतिकारशक्ती झाडाची कमी होती आणि त्याला बरोबर बुरशीचे किंवा ह्याचे बाकीचे रोग यायला चालू होतात. आणि काय होतंय, समजा मी तुम्हाला सांगितलं दोन्ही ह्यातलं जर अंतर कमी कमी केलं तर करताना काय करायचं माहितीये का, एक्सपोर्ट क्वालिटीला पाहिजे असेल तर त्यांना टोटल वरच्या फाणीपासून खालच्या फाणीपर्यंत टोटल टक्के रिकव्हरी भरावं लागतं. नव्वद टक्के रिकव्हरी भरली, समजा तुमचे जर समजा आता पंधरा फाण्या ठेवल्या, तो घड असा एकदम बादलीसारखा निमवता होतो. असा न होता एक आठ नऊ फाण्या जर ठेवल्या तर तुमचा तेवढाच, मी म्हणतो एक दोन किलोचा वजन कमी पडेल. पण जर शेवटपर्यंत क्वालिटी असेल तर तुमच्या शेवटच्या एक दोन फाण्यावर एक्सपोर्टचा व्यापारी तुमचा दर ठरवतो. तुमच्या शेवटच्या एक दोन फाण्यावर, मी अजून सांगतो की तुमच्या शेवटच्या जी आठव्या नववी फणीच्या पुढे ज्या फाण्या आहेत त्याच्यावरच तुमचा एक्सपोर्टचा रेट ठरतो. सगळ्यात महत्वाचं आहे. आणि असं जर झालं तर आपण जर समजा आठ आठ फाण्या ठेवल्या, आठ आठ फाण्या तर सरासरी साडे तेराशे चौदाशे झाडं बसतात, आपण तेराशे झाली तर एका घडाचं वजन आठ नऊ फाण्यात जर पंचवीस किलो भरलं तर तीस पस्तीस टनापर्यंत जाते. आपण तीस टन जरी झालं, तीस टन जर म्हणजे समजा जरी वजन जरी पकडलं वीस बावीस पंचवीस किलोनी तरी समजा ते वीस रुपये तुमची एक्सपोर्टला जर चांगली क्वालिटी असेल तर लागणीची तर त्याला वीस रुपयाच्या खाली अजून रेट नाही, किंवा म्हणजे भविष्यात बी राहील, पण भविष्यात रेट राहणार, क्वालिटीच्या मटेरियललाच रेट राहणार आहेत. आणि तसं केलं तरी सरासरी माझ्या माहितीने सरा तीस दोन्ही दोन सहा लाख रुपये होतात.
बरं, नक्कीच. म्हणजे क्वालिटीवर काम केलं तर नक्कीच दोन पैसे आपल्याला चांगले मिळवून मिळतात.
क्वालिटीवर काम केलं तरच शेती परवडणार आहे.
हा. अ, सा- आपण ही रोपं कुठून आणली होती?
आम्ही ही रोप आणली होती पंढरपूरवरून,
बरं बरं. अ, एका एकरात किती रोपं लागली आपण?
एका एकरात आपली साडे तेराशे रोपं लागली.
बरं. आणि ह्याची अ, पाण्याची व्यवस्था आपण कशा प्रकारे केलेला आहे?
पाण्याची व्यवस्था आपण ड्रीपद्वारेच करतो,
बरं, म्हणजे दोन्ही साईडला.
दोन डबल लॅटरल टाकूनच, आणि चारच लिटरचा ड्रीप वापरला गेला पाहिजे.
बरं बरं.
लोकांना काय होतं माहितीये का, जो दुकानदाराकडे जातो किंवा एखाद्या कन्सल्टकडे जातो तो काय करतो, जोपर्यंत मी एक दुसरा एक विषय सांगतो, जोपर्यंत शेतकऱ्याला स्वतःला काय पाहिजे तोपर्यंत कळत नाही तोपर्यंत शेतकरी हा सुधारणार नाही.
बरोबर आहे.
काय होतंय माहितीये का, आता माझे सांगायचे एक माझी एक जबाबदार किंवा थोडासा एक मला एक पुरस्कार मिळाला म्हणून एक जबाबदारीने सांगतो, जोपर्यंत शेतकऱ्याला स्वतः काय पाहिजे कळत नाही. आता तुम्ही राजकारणात कुठे गेला, काय झालं, कुठं जरी अगदी जगातलं शेतकऱ्याला माहिती असतं, पण ज्या वेळेस शेतकरी हा खताच्या दुकानात किंवा औषधाच्या दुकानात जातो, शिकलेला सुद्धा शेतकरी, ग्रॅज्युएट झालेला सुद्धा शेतकरी, मी असे असे बघतोय की एम एस सी अग्री झालेला सुद्धा शेतकरी म्हणतात की आमचे बाबा दोन एकर काळी बांधायची आणि साहेब तुम्ही की आम्हाला त्याला खात्याला डोस द्या. जोपर्यंत तुम्हाला कळत नाही तोपर्यंत शेतकरी हा नफ्यात येणार नाही, असं माझं म्हणजे प्रामाणिक मत आहे.
नक्कीच. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याकडे ते नियोजन पाहिजे की पुढचं नियोजन पाहिजे की आपण.
नियोजन पाहिजे आपल्याला पुढचं काय करायचंय ते.
हा
तुम्ही एक बिझनेस म्हणून शेती करा, एक शेती जर व्यवसाय म्हणून केला तरच भविष्यात शेती टिकणार आहे.
हा बरोबर. बरोबर.
नाहीतर तुम्ही किती जरी कर्जमाफी झाली आणि किती जरी अवकाळी झाली आणि काय जातं चॅलेंज, शेतीला भरपूर चॅलेंजेस आहेत, पण त्यात जर तुम्हाला टिकायचं असेल तर तुम्ही हा व्यापारी किंवा जो बिझनेस आहे, बिझनेसमॅन कधीच पुढचा विचार करतो एका वर्षाचा, तसं आपण एका वर्षाचा विचार करूनच जर शेती केली तर शंभर टक्के परवडणार आहे.
बरोबर. हा बरोबर. नक्कीच.
साधारण अं, खताच्या मात्रा याला आपण अं, काय दिलं, म्हणजे सुरुवातीपासून कसं राहिलं आपलं खताचं नियोजन?
खताच्या पहिल्यांदा आपण ह्याला बरोबर बेडलाच बेसळ डोस दिले. आपण बेडला बेट बेसळ डोस देत असताना एक कंपोस्ट, सिटी कंपोस्ट किंवा तुमचं गांडूळ खत किंवा तुमचं एक निंबोळी किंवा एक रिजेंट फिप्रोनिल येत आहे, त्याच्याबरोबरच थोडंसं ऑर्गॅनिक मटेरियल आणि थोडंसं रासायनिक मटेरियल तीच बरोबर बेडला टाकून त्याच्यावर थोडी माती थोडासा बेड करायचा, सरासरी एक तीन ते चार इंचाचा बेड करायचा पहिला. आणि त्या बेडला बरोबर ऑटोमॅटिक त्याचं तिथं खतं टाकूनच खतं टाकून त्याच्यावर थोडी तो दोन तीन बोट माती म्हणजे चार इंचाचा बेड करायचा आणि त्या डबल लॅटरल टाकून वलग करूनच रोप लावायचं. केळीमध्ये कसं आहे माहिती का, हवामानावर सगळं डिपेंड आहे. केळी हे खरं उष्ण कटिबंधातलं पीक आहे आणि ज्या वेळेस तुमचं टेम्परेचर कमी जास्त होईल त्यावेळेस शंभर टक्के रोग येणार. आणि मी तुम्हाला सांगितलं कसं आहे माहिती का, तुमच्या जमिनीत जर ताकद असेल तर रोग येण्याची म्हणजे शक्यता खूपच कमी असते. आणि कर सवय लागायला कसं पाहिजे, आपण जर कुठं आता कुठला आता ह्या आपले आरोग्य खातं ही कसं प्रिकॉशन म्हणून डोस देतात, एक कुणाला आता कोरोना होऊ नये म्हणून सगळ्याला त्या जागतिक लेवलला सगळे डोस दिले गेले, तसं आपलं लक्ष पाहिजे. आपण शेतीत मग कसं सांगितलं तुम्हाला मी, शेती ह्या व्यापारी म्हणजे बिझनेस म्हणून केली पाहिजे. तर आपण शेतात रोज एक चक्कर पाहिजे, दिसाड तरी चक्कर पाहिजे, बाबा काय झालंय. तुम्ही जर अगदीच जर करपा जर केळीला आला आणि जर वातावरण खराब असेल तर दोन तीन दिवसात बागा अशा एकदम सगळ्या कॉलॅप्स होऊन जातात. त्यामुळे तुमचं शेतीवर लक्ष पाहिजे. आणि प्रिकॉशन प्रिकॉशन म्हणून तुम्ही तुम्हाला एवढं प्रगत झालं की ए आय वर तंत्रज्ञान सगळं गेलंय की तुम्हाला तुम्ही त्याचा उपयोग करून घेतला पाहिजे. आणि जी काय रोग येणार आहेत रोग येणार आहेत तर तिथं बरोबर तुम्ही एखाद्या प्रयोगशाळेशी संवाद साधा किंवा एक तुमच्या बऱ्याच अशा संस्था आहेत की त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये राहा. ते तुम तुम्हाला मेसेज पाठवतात की दोन दिवसांनी असं हवामान होणार आहे, दोन दिवसांनी असं पाऊस येणार आहे, दोन दिवसांनी बाबा हवामानाची ते अगोदर प्रिकॉशन किंवा अगोदरच आगाऊ कल्पना देतात. तो लक्षात घेऊन तुम्ही थोडंसं ते विचार करून शेती केली पाहिजे.
साधारण अं, आपल्याला एका एकरामध्ये लागवडीचा खर्च किती आला?
आता सरासरी एक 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 आता नवीन लोकांना म्हणजे शेतकऱ्यांना अंदाज येत नाही, पण तुम्ही अभ्यासपूर्ण प्रत्येक गोष्ट केली पाहिजे. म्हणजे कुठल्या स्टेजला किती खर्च, माझ्या माहितीने एका झाडाला कमीत कमी एकशे चाळीस ते दीडशे रुपये खर्च करावा लागतोय सुरुवातीपासून.
बरं, सुरुवातीपासून.
त्यात तुमचं मॅनपॉवर आली, तुमची खतं आली, तुमची नांगरणी आली, तुमची रोटावेटर आला, तुमचं शेणखत आलं, तुमची रोप आली, तुमचं ड्रीप आलं, सगळं आलं. आणि तो पण तुमचा एका पिकापुरता खर्च धरायचा नाही, तो तुमचा दोन पिकाला खर्च धरायचा. येते का लक्षात तुमच्या? कारण म्हणजे तुमच्या लागणीला पहिले पहिलं पीक असतं का नाही, पहिलं फर्स्ट, त्याला बरोबर हार्वेस्टिंग पर्यंत. <clears throat> आणि केळीला कसं आहे की केळीचं प्लांटेशन <clears throat> केल्यापासून हार्वेस्टिंगची शेवटची गाडी जाईपर्यंत त्याला खत लागतंय. जिथं तुमचं खत थांबल तिथं तुमचं झाड थांबतंय, तसं बाकीच्या पिकात नाही. त्यावेळेस सरासरी माझ्या माहितीप्रमाणे आता मी बारीक अभ्यास केला, आमचं बरोबर व्यवस्थित सगळं म्हणजे नोटिफिकेशन असतं, त्या सरासरी एकशे चाळीस ते दीडशे रुपये एका झाडाला खर्च येतो. आणि ते बघून तुम्ही बरोबर step by step step by step त्या पहिल्या तीन महिन्यात काय लागतंय, दुसऱ्या तीन महिन्यात काय लागतंय आणि तिसऱ्या तीन महिन्यात काय लागतंय, ह्याच्यानुसार अभ्यास करून थोडंसं व्यवस्थित गणित त्यात अभ्यास केला पाहिजे. मला ह्यात कमीत कमी आमचा आता ह्या पहिल्या हार्वेस्टिंगला तीस टन माल निघायला पाहिजे. तीस टन सरासरी वीस किलोने जरी वीस रुपयांचा रेट पकडला, एक सरासरी पंचवीस किलोची रास निघल. जास्त काय काय जास्त निघल, पण सरासरी पंचवीस किलोने धरली तरी मी म्हणतो तीस किलो टन माल निघल. आणि एक सहा लाखाचं आमचं अपेक्षित उत्पन्न शंभर टक्के निघेल. काय आता रेट थोडे कमी आलेत, नाहीतर जास्त झाला असता. आता मागच्या पंधरा दिवसापूर्वी म्हणजे सरासरी दिवाळीच्या टायमाला सरासरी एक तीस रुपये पण रेट होते, पण ते आता वीस रुपयापर्यंत आले. मग ती जर अजून जर रेट वाढले भविष्यात तर अजून सहा सात आठ लाखापर्यंत उत्पन्न जाऊ शकतं. आता एका एकदा दहा पंधरा दहा दिवसात हार्वेस्टिंगला माल चालू होईल. हा व्यापाऱ्यांना विक्री करतो आणि व्यापारी इथून येऊन जागेवरून माल घेऊन जातात.
बरोबर. जैविक.
आधी रेट ठरला जातो, त्यांचे व्हेंडर येऊन आणि व्यापार कंपनीचे लोक येऊन माल ठरवतात बाबा, आणि इथं येऊन ऑटोमॅटिक बागेच्या साईडलाच गाडी लावून बॉक्स पॅकिंग करून त्यांचा ते घेऊन जातात माल.
हां. बरं. बरोबर.
नवीन शेतकऱ्यांनी अगोदर रान तयार लय गडबड न करता तुमचं व्हिजन असं कमीत कमी एक वर्षाचं, मी मगाशी तुम्हाला सांगितलं, एक कमीत कमी तुमचं असं वर्षाचं व्हिजन पाहिजे पुढचं, की आपल्याला पुढच्या वर्षी काय करायचंय. तसं बिझनेस म्हणजे कसं असतं बाबा, पुढच्या महिन्यातलं काय करायचंय, तीन महिन्यांनी काय करायचंय किंवा एक वर्षांनी काय करायचंय, तसं विजन असतं. आपण काय करतो, शेजारी केळी लावतोय म्हणून आपण लगेच लावायला जातो, तर तसं करू नका. तुम्ही एखाद्या चांगल्या मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही एखाद्या यशस्वी केळी लावणाराचा उत्पादकाचा अनुभव घ्या, किंवा त्याला वर म्हणजे जास्त कंपोस्ट लागतं म्हणजे नक्की कंपोस्ट काय करायचं. माणूस गडबडीत काय करते, ऊस गेला की लगेच पाचट पेटवून देते, तसं करू नका. तुम्ही ते पाचट कुजवा, पाचट कुजवल्यानंतर तुम्ही अगोदर चांगल्या कंपनीची रोपं व्यवस्थित बुक करा, त्यांची बाग बघा. सगळ्यात महत्वाचं, ज्या कंपनीची तुम्ही रोपं घेणार आहे त्या कंपनीची अगोदर बाग बघा. बाग बघितल्यानंतर तुम्हाला जर थोडा वेळ असेल बुकिंगला तर मी म्हणतो ताक किंवा धांच्याचा असं हिरवळीचं पीक घ्या. तसं जर तुमचं एवढं कंपोस्ट जर भरपूर जर झालं, माझ्या माहितीने तुमचं ऑर्गॅनिक कार्बन जर तुम्ही माती परीक्षणात जर एक पॉईंटच्या वर जर भरला तर माझ्या माहितीने तुम्हाला जास्त खतं लागत नाहीत,
नक्कीच सर, मातीवर काम केलं तर कोणतंही पीक असू ते कीड आणि रोगाला कमी बळी पडणार.
शंभर नाही पडपड.
तर नक्कीच खूप छान माहिती दिली, त्याबद्दल अभिनंदन.
Thank you.
धन्यवाद.
Okay, thank you.